साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून विठ्ठल भेटीसाठी निघालेली संत निवृत्तीनाथांची पालखी तालुक्यात पोहोचली. या पालखीचे ठिकठिकाणी भव्य स्वागत होत आहे. सोमवार दिनांक 2 जुलै रोजी ही दिंडी जल्लोषमय वातावरणात सिन्नर शहरात दाखल झाली. या पालखी सोहळ्याचे काही अविस्मरणीय क्षण SCNच्या टीमने आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त केले खास प्रेक्षकांसाठी.
वारी हा सोहळा जरी माऊलीचा असला तरी माऊलीला ज्याची चिंता तो म्हणजे वारकरी. ऊन वारा पाऊस याचे तमा न बाळगता वारीत चालत राहणारा वारकरी, कारण त्याला भेटायचे असते ते विठुरायाला आणि त्यांना सोबत असते ती माऊली.
देवाच्या अश्वाला पायी आणण्यामागे अनेक दंतकथा आहे. त्यास केवळ परंपराच लाभलेली नसून एक श्रद्धाही जोडलेली गेली. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरून पंढरपूरकडे जाताना ज्या गावी हा अश्व जातो तेथेच जनसमुदाय त्याचं मनोभावे दर्शन घेतात, कारण त्याला केलेला नमस्कार श्री माऊलींकडे आणि त्याच्या करवी पंढरीचा श्री विठुरायांकडे पोहोचतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे.